नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या या नवीन रेसिपीला. आपली आजची रेसिप रेसिपी आहे Indonesia Rice. तर Indonesia Rice करण्यासाठी इथे मी बासमती अख्खा तांदूळ चार वाट्या घेत आहे. तुम्ही वाटीऐवजी कपाचा वापर करू शकता. कपाने सुद्धा तुम्ही तांदूळ मोजू शकता. वाटी आपली तेवढी कपाच्या साईज एवढीच मोठी आहे. तर तांदूळ मी स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. आता आपण हे भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत आणि आपण आता हे स्वच्छ तीन पाण्याने धुवून घेऊया. तांदूळ आपले आता स्वच्छ तीन पाण्याने धुवून झालेले आहेत. आता आपण हे तांदूळ व्यवस्थित असे मोजून घ्यायचे आहेत. जेवढे भांड्यामध्ये खाली आपल्याला तळाला दिसतात, म्हणजे जेवढी भाताची लेवल आहे तेवढंच पाणी आपल्याला वरती, म्हणजे तांदळाची जेवढी लेवल आहे तेवढंच आपल्याला पाणी वरती घ्यायचं आहे. तेवढ्याच लेवलला आपण पाणी वरतीपर्यंत घालून घ्यायचं आहे. तर आता तुम्हाला मी इथे बोट घालून चेक करून दाखवते. बोट घातल्यानंतर आपल्याला तांदूळ खाली अर्ध्या बोटाला तांदूळ लागायला हवेत आणि अर्ध्या बोटाला आपल्याला वरती पाणी लागायला हवं आहे. अशा पद्धतीने आपण पाणी मोजून भातामध्ये घ्यायचं आहे. जास्त झालं असेल तर काढून घ्या आणि कमी झालं असेल तर घालून घ्या. अशा पद्धतीने पाणी मोजून घातल्यानंतर आपला भात एकदम परफेक्ट सुटसुटीत असा मोकळा छान शिजला जातो, अजिबात कच्चा राहत नाही. आता इथे आपण भा तांदळाच्या हिशोबाने मीठ घालून घेतलेलं आहे. आता हा भात आपण गॅसवरती असाच शिजायला ठेवणार आहोत. अजिबात बाकीचं कोणतंही साहित्य घालणार नाहीये, फक्त मीठ घातलेलं आहे. तुम्हाला हवं असल्यास याच्यामध्ये एक चमचा तूप तुम्ही वापरू शकता भात मोकळा करण्यासाठी. तर हे भात आपण असा ओपनच शिजवून घेतलेला आहे. पूर्ण पाणी अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये जिरलं गेलेलं आहे आणि भात तुम्ही बघू शकता असा ओलसर आहे आणि अजून भरपूर कच्चा आहे. तर जेव्हा आपल्या भातातलं पाणी पूर्ण जिरलं जातं आणि अशा पद्धतीने भात आपला ओलसर राहतो तेव्हा आपण गॅस बारीक करायचा आहे पूर्ण आणि झाकण ठेवायचं आहे आणि एक दहा ते पंधरा मिनटं आपण वाफ काढून शिजवून घ्यायचं आहे. दहा मिनटं झाले की आपण भात चेक करणार आहोत आणि जर कच्चा असेल तर पुन्हा एकदा वाफ काढणार आहोत. तर आता आपण चेक करतोय, अजून थोडासा ओलसर वाटतोय आणि थोडासा कच्चासुद्धा वाटतोय, एकदम किंचितसा राहिलेला आहे आता. तर आपण अजून एक पाच मिनटं वाफ काढून घेऊया असंच बारीक गॅसवरती. जोपर्यंत आपला भात शिजत होता तोपर्यंत मी एकीकडे भाज्यांची तयारी करून घेतलेली आहे, जे आपल्याला भात फ्राय करायसाठी लागणार आहेत. तर आता तुम्ही बघू शकता आपला भात अगदी छान परफेक्ट शिजलेला आहे, एकदम दाणा दाणा पूर्ण मोकळा झालेला आहे.
तर आता आपण भाज्यांची तयारी केलेली आहे. एक कप फरसबी घेतलेले आहे, एक कप गाजर घेतलेला आहे, एक कप बटाटा घेतलेला आहे, एक कप फ्लॉवर घेतलेला आहे आणि वाटाणे मात्र आपण थोडेसे जास्त घ्यायचे आहेत, दोन कप वाटाणे घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता आता भाज्या ह्या आपल्या अशा चिरून ठेवल्या की थोड्याशा काळ्या पडतात आणि आता आपल्याला ती उकळून घ्यायची आहे. त्या त्या उकळण्या उकळून घ्यायच्या आधी आपण ह्या भाज्या स्वच्छ धुवून घेऊया आणि मग उकळून घेऊया. त्यासाठी आपण आता हे सगळी भाजी एका भांड्यामध्ये काढून घेतोय. ज्या भांडीमध्ये आपल्याला भाजी उकळून घ्यायची आहे त्याच भांड्यामध्ये आपण ही भाजी काढून घ्यायची आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर वाटाणा मी इथे फ्रोझन वाटाणा वापरलेला आहे, त्यामुळे मी पाण्यात घालून घेतलेला आहे. बर्फ होता तर तो वितळण्यासाठी मी घातलेला आहे. तर तुम्ही ओला वाटाणासुद्धा इथे वापरू शकता. जर तुमच्याकडे ओला वाटाणा असेल तर घातला तरी चालेल. आणि अजून कोणत्या इतर भाज्या तुम्हाला घालायच्या असेल तर तुम्ही इथे घालू शकता, जसं की पनीर किंवा शिमला मिर्च असंही तुम्ही इथे वापरू शकता. पण पनीर आणि शिमला मिरच दोन्ही याच्यामध्ये उकळून नाही घ्यायचे, तर ते फ्राय करताना आपल्याला यूज करायचं आहे. तर हे बघा आपली भाजी अगदी स्वच्छ धुवून झालेली आहे. त्याचं जे काय काळं पाणी होतं ते व्यवस्थित निघून गेलेलं आहे. दोन पाण्याने आपण भाजी धुवून घेतलेली आहे. आता भाजी जेवढी लेवलला आहे त्याच्यात थोडंसं वरती आपण पाणी घ्यायचं आहे आणि ते पाणी जेवढं आहे त्या पाण्याच्या अंदाजाने आपण भाजीमध्ये मीठ घालून घेऊया, कारण आपल्याला नंतर हे पाणी काढून टाकायचं आहे. तर पाण्याच्या अंदाजाने आता इथे आपण मीठ घालून घेतलं आहे, म्हणजे जेवढं आपल्या भाज्यांना मीठ लागायला हवं आहे तेवढंच लागणार आहे. तर भाजी आपली छान मस्त एक दहा मिनिटंच उकळून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी छान मस्त असा भाज्यांचा रंग आहे, अजिबात रंग त्यांचा कमी झालेला नाही आहे आणि भाजीसुद्धा अगदी परफेक्ट शिजलेली आहे. पूर्ण गाळ शिजवायची नाही आहे आणि कच्चीसुद्धा शिजवायची नाही आहे, अशी एकदम परफेक्ट शिजवायची आहे भाजी. आणि चिरण्या चिरण्याची पद्धतसुद्धा आपली सर्व भाज्यांची एकसारखी हवी आहे की जेणेकरून सगळ्या भाज्या आपल्या एकत्र व्यवस्थित शिजल्या जातील. तर अशा पद्धतीने आपण ही भाजी शिजू शिजवून घेतलेली आहे. जास्त गाळ जर शिजवली तर आपल्याला परतताना आपल्या भाज्या खूप तुटल्या जातील, त्यामुळे अशी एकदम परफेक्ट शिजली शिजली गेली पाहिजे. तर आपलं पाणी भा भाजीचं थंड होते तोपर्यंत आपण भात काढून घेऊया. हा भातसुद्धा अजून गरमच आहे आणि तो आपण पातेल्यामध्ये केला आहे. तर वरचा वरचा भात हा मोकळा दिसतो, मोकळा होतो, पण आतमध्ये जो आपला भात असतो तो थोडा चिकटलेला असतो. त्यासाठी आपण हे काढून घ्यायचं आहे. कोणत्याही एका मोठ्या भांड्यामध्ये आपण काढून घ्यायचं आहे. आता मी इथे हा भात पूर्ण परातीमध्ये काढून घेत आहे.
तुम्ही बघू शकता हे खाली आतमध्ये कसा असा घट्ट आहे, म्हणजे थोडासा चिकटलेला आहे, पूर्ण शिजलेला आहे पण तो एकमेकांना चिकटलेले असतात दाणे. त्यामुळे आपण हे तांदूळ पूर्ण भाताचे काढून घ्यायचे आहेत आणि छान असे हाताने मोकळे करायचे आहेत. हे गरम आहेत, थोडंसं आपण फॅनखाली थंड करून घ्यायचं आहे भा तांदूळ म्हणजेच भात, आणि हाताने फोडून घ्यायचा आहे. तर आता ही कढई आपली अगदी लहान आहे आणि भाताचं प्रमाण आपलं जास्त आहे. हा पूर्ण भात आपला कढईमध्ये पूर्ण बसणार नाही, त्यामुळे मी आता काय करते, अर्धा भात काढून घेते पातेल्यामध्ये. ज्या तां ज्या पातेल्यामध्ये आपण भात शिजवून घेतला होता त्याच पातेल्यामध्ये मी अर्धा जो राईस शिजलेला आहे तो काढून घेत आहे. म्हणजेच दोन वाट्याचा आपण काढून घेतोय, चार वाट्यांचा आहे म्हणजेच चार कपांचा आहे, तर दोन कप आपण काढून घेतोय आणि दोन कप प्रथम फ्राय करून घेऊया आणि दोन कप नंतर फ्राय करूया. म्हणजे आपल्या कढईमध्ये व्यवस्थित भाजी आणि भात फ्राय करता येईल. जर पूर्ण एकत्र घातला तर आपल्याला तो फ्राय करता येणार नाही, कारण भाताचं आणि भाजीचं प्रमाण जास्त आहे आणि भांडं आपलं लहान आहे. जर तुमच्याकडे मोठं भांडं असेल किंवा तुमचा भात किंवा राईस कमी असेल तर तुम्ही एकत्र परतू शकता. तर जो मसाला आपण प्रथम क भात फ्राय करताना वापरणार आहोत तसाच सेम आपण दुसरा भात फ्राय करताना सुद्धा वापरणार आहोत. तर इथे भाजी आपली थोडंसं थंड झालेली आहे, तर आपण पाणी काढून घेतलेलं आहे. ते पाणी आता आपल्याला यूजमध्ये नाही येणार म्हणून मी फेकून दिलेलं आहे. ते पाणी पूर्ण काढून घेतलेलं आहे. जसं आपण आता भात अर्धा केलेला आहे त्याचप्रमाणे आता आपण भाज्यासुद्धा अर्ध्या करून घेऊया. तर आपण एक वाटी फरसबी, एक वाटी गाजर, एक वाटी बटाटा, एक वाटी फ्लॉवर आणि दोन वाटी वाटाणा असं आपण घेतलेलं होतं. म्हणजे टोटल आपली सहा वाटी भाजी झालेली आहे. तर तीन वाट्या आपण भाजीच्या काढून घेऊया आणि तीन वाट्या आपण ह्या शिजलेल्या भांड्यातच ठेवूया, म्हणजे आपले दोन भाग होतील. तसं दोन वाटी भात आणि तीन वाटी भाजी. शिजलेला भात हा जास्त आहे, पण कच्च्या तांदळाचा आपला दोन वाटीचा भात होता, पण तो शिजल्यावर जास्त होतो. तर अशी आपण ही अर्धी अर्धी भाजी आपण करून घेतलेली आहे. तर आता आपण भा भात फ्राय करण्यासाठी इथे दोन मोठ्या साईजचे कांदे चिरून घेतलेले आहेत आणि दोन मोठ्या साईजचे टोमॅटो चिरून घेतलेले आहेत. तर आता आपण कढई ठेवूया गॅसवरती गरम करायला. त्याच्यामध्ये आपण तेल घालूया. तुम्ही तेलाऐवजी नुसतं इथे बटर वापरू शकता किंवा नुसतं तूपही वापरू शकता किंवा तेल आणि तूप वापरू शकता, जसं तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही इथे घालू शकता. आता मी इथे किटलीमधल्या छोट्याशा चार पळ्या घालत आहे, म्हणजेच आपला एक मोठा चमचा तेल घालत आहे आणि दोन पोह्याचे चमचे मी तूप घालत आहे.
तर असं थोडं तेल आणि थोडंसं तूप घातलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तेल आणि बटरसुद्धा यूज करू शकता, जे जे तुम्हाला आवडेल तसं तुम्ही इथे वापरू शकता. आता इकडे आता आपलं हे तेल गरम झालेलं आहे. याच्यामध्ये आता आपण हा अर्धा कांदा घालून घेऊया, म्हणजेच एक मोठ्या साईजचा कांदा आपण बारीक चिरून घेतलेला घालून घेऊया. जे दोन दोन कांदे आपण चिरले होते त्यातला एक कांदा आपण ह्याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. तर कांदा आपण एकदम छान असा मस्त गोल्डन फ्राय परतून घेऊया. जर तुमच्याकडे जर भात रात्रीचा शिळा उरलेला असेल जास्त प्रमाणात आणि तुमच्याकडे ज्या कोणत्या भाज्या घरात अवेलेबल असतील त्या तुम्ही बारीक चिरून अशा भा उकळवून घेऊन भात फ्राय केला तर अगदी आवडीने खातील आणि भात पटकन फस्त होईल, आपला भात वाया जाणार नाही. शिळ्या भाताचा भात आपण छान परतू शकतो. मी इथे फ्रेश भाताचाच भात फ्राय करून दाखवलेला आहे. शिळ्या भाताचा सुद्धा आपण अशा पद्धतीने भात फ्राय करू शकतो. दुपारचा जरी जास्त उरलेला असेल तरी तुम्ही संध्याकाळी अशा पद्धतीने फ्राय करून खाऊ शकता. आता आपला कांदा भाजून झालेला आहे. त्यामध्ये आपण एक चमचा हळद घालून घेतलेला आहे. बाकीचे कोणतंही काहीही वापरलेलं नाही आहे आपण. आणि आता फक्त त्याच्यामध्ये एक मोठ्या साईजचा टोमॅटो घालून घेतलेला आहे, जो बारीक चिरून घेतलेला होता. आता आपण परतून घेतला की तो अजून छोटा अजून बारीक होईल टोमॅटो. तर आपण छान परतून घ्यायचा आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. तर ज्या आपण भाज्या अर्ध्या करून घेतलेल्या होत्या त्या आपण इथे अर्ध्या अर्ध्या पूर्ण घालून घेतोय. प्रथम मी कांद्यामध्ये आणि त्या तेलामध्येच ही पूर्ण भाजी घालून घेतलेली आहे. अजिबात मसाला घातलेला नाहीये, कारण जे काही भाजीला पाणी होत असेल थोडंफार उरलेलं तर ते परतताना सुकलं जाईल, म्हणून आपण भाजी एक दोन मिनटं परतून घ्यायची आहे तेलामध्ये आणि त्या कांद्यामध्ये. तर आपली भाजी परतून झालेली आहे. आपण मिरची पावडर घालतोय. सव्वा चमचा पोहेचा, पोहे जो आपण खातो त्या पोह्याच्या चमच्याने मी इथे सव्वा चमचा मिरची पावडर घातलेली आहे आणि सव्वा चमचा पावभाजी मसाला घातलेला आहे. तर आता आपण हे छान मसाले मिक्स करूया. तर ह्या भाज्या परतताना जर तुमच्याकडे पनीर असेल किंवा शिमला मिरची असेल तर तुम्ही प्रथम तेलामध्ये कांद्यामध्ये फ्राय करून घ्या आणि पनीरसुद्धा तुम्ही तेलामध्ये फ्राय करून घ्या किंवा डायरेक्ट असं भाजी परतताना जर छोटे क्यूब्स करून परतले तरी चालेल. तर अशा पद्धतीने आपण मसाला पूर्ण मिक्स करून घ्यायचा आहे. आता इथे आपण अगदी थोडासा एक ते दोन चिमूटभर गरम मसाला घातलेला आहे. भाज्या शिजवताना आपण छान मीठ घातलेलं होतं, भात शिजवताना सुद्धा आपण छान मीठ घातलेलं होतं, त्यामुळे भाताला आणि भाज्याला मीठ आहे. आणि आता आपण जेवढी मिरची पावडर घातलेली आहे तेवढ्याच हिशोबाने आता आपण नंतर मीठ घालणार आहोत. प्रथम आता आपण हा अर्धा भात करून घेतलेला आहे, तो घालून घेतलेला आहे. तर जेवढी आपण मिरची पावडर घातली आहे सव्वा चमचा, तेवढ्याच अंदाजाने इथं आपण मीठ घालायचं आहे, त्याच्यापेक्षा जास्त नाही, नाहीतर मग आपला भात खारट होईल. तर तुम्ही बघू शकता आपल्या भाताचा तांदूळ म्हणजेच आपला राईस अगदी पूर्ण मोकळा सुटसुटीत असा झालेला आहे. आता तो आपल्याला फ्राय करायला अगदी छान इझी होतोय. हे बघा, आता आपण इथे थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे. जेवढं तिखट आहे त्याच अंदाजाने घालायचं. आता हा आपण मस्त भात फ्राय करतोय, अगदी छान रंग आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि खायला सुद्धा अगदी मस्त, इतका छान, इतका टेस्टी होतो ना की आप अगदी म्हणजे भात राहतच नाही, अगदी आवडीने खातात. तर अशा प्रकारे आता आपण हा पूर्ण भात मिक्स करून घेऊया आणि गरम गरम सर्व करायचा आहे. आणि याच्यामध्ये आपण कोथिंबीर नाही वापरणार, कारण ह्या भाताला आपण कोत म्हणजे कोथिंबीर नाही घालायची नसते, म्हणजे या रेसिपीला कोथिंबीर घालायची नसते म्हणून मी घातलेली नाही आहे. तर अशा पद्धतीने आपण भात पूर्ण मिक्स केलेला आहे. पूर्ण अगदी छान प्रत्येक भाजी ना भाजी आपली छान मस्त वेगळी मोकळी झालेली आहे. तसंच राईससुद्धा आपला छान मस्त सुट्टा, प्रत्येक दाणा दाणा मोकळा झालेला आहे आणि छान आपली रेसिपी रेडी झालेली आहे. तर तुम्हाला रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.